नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, पनवेल टोमॅटो बाजारभाव, अमरावती टोमॅटो बाजारभाव, चंद्रपूर टोमॅटो बाजारभाव, सोलापूर टोमॅटो बाजारभाव, कोल्हापूर टोमॅटो बाजारभाव. आजच्या मितीला सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे नारायणगाव या ठिकाणी. जुन्नर नारायणगाव पाच हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट टोमॅटो अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसांपासून टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. आता भविष्यात टोमॅटो बाजार कसा असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये पनवेल मार्केट असेल, मंचर मार्केट असेल, नारायणगाव मार्केट असेल, पुणे मोशी मार्केट असेल, कोल्हापूर असेल, संगमनेर असेल, पारनेर असेल, नाशिक असेल, पिंपळगाव बसवंत टोमॅटो मार्केट असेल, महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपण घेऊन आलो आहे. चॅनलला नवीन असाल तर टोमॅटो मार्केटची लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चंद्रपूर मार्केटमध्ये सहाशे पंचेचाळीस क्विंटल अवकाले, सहाशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर मार्केट सरासरी दर जो आहे सहा रुपये ते तीस रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. पिंपळगाव बसवंत चौदाशे शहाऐंशी क्विंटल अवकाले, सहा हजार ते चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत सरासरी दर सहा ते एक्केचाळीस रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट पनवेल सातशे चाळीस क्विंटल अवकाले, बाजारभाव जो आहे पंचवीसशे ते चौतीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सरासरी दर पंचवीस ते चौतीस रुपये. नारायणगाव मार्केट चारशे पन्नास क्विंटल अवकाले, दोन हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नारायणगाव मार्केट सरासरी दर जो आहे वीस रुपये ते पन्नास रुपयापर्यंत अपडेट रेट आहे. नागपूर सहाशे सत्तावन्न क्विंटल अवकाले, पंधराशे ते बत्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर मार्केट सरासरी दर पंधरा ते बत्तीस रुपये नागपूरचा आजचा tomato market update rate. Kolhapur चारशे पन्नास क्विंटल अवकाले, पाचशे रुपये ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सरासरी दर जो आहे पाच रुपये ते बावीस रुपये. आवक आलेली आहे चारशे पन्नास क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा कोल्हापूर पंचवीसशे ते पस्तीसशे रुपये, अहिल्यानगर पस्तीसशे ते चार हजार, चंद्रपूर चोवीसशे ते तीन हजार रुपये, श्रीरामपूर पंचवीसशे ते तीन हजार, अकलूज तीन हजार ते बत्तीसशे रुपये, पुणे पिंपरी तीन हजार पस्तीसशे रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केट रेट. भुसावळ दोन हजार ते चार हजार, कराडमध्ये पंधराशे ते बावीसशे रुपये, हिंगणा एक हजार ते पस्तीसशे रुपये, नागपूर सहाशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचा अपडेट. पंढरपूर पाचशे ते पस्तीसशे रुपये, खेड चाकण दोन हजार ते तीन हजार रुपये, श्रीरामपूर दोन हजार ते पंचवीसशे रुपये, अकलूज पंधराशे ते पस्तीसशे रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.